हॅलो नमस्ते. आज मी बनवणार आहे palak paratha आणि त्याच्यासोबत टोमॅटोची चटणी. तर फर्स्ट मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि साफ करून स्वच्छ धुवून पालक आता मी ह्या गरम पाण्यामध्ये टाकणार आहे. वरून थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा टाकणार आहे, जेणेकरून पालकचा जो हिरवा रंग आहे तो तसाच राहील. पाण्याला लवकर उकळ यावी त्यासाठी वरून झाकण ठेवलेलं आहे. आता पालक एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड होऊन घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेलं पालक, थोडीशी कोथिंबीर, मिरचीचे तुकडे आणि आलं लसूणची पेस्ट घेऊन छान वाटून घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडंसं बेसन, लाल तिखट, एक चमचा तेल आणि वरून थोडेसे तीळ ॲड करत आहे. त्यानंतर पालकची जी आपण ग्रेव्ही बनवलेली आहे ती ह्या पिठामध्ये ॲड करून व्यवस्थित कणिक मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. वरून मी थोडेसे तीळ टाकत आहे. तर पिठाला या आपण पंधरा मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मी टोमॅटोची चटणी बनवत आहे. टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी मी टोमॅटोला छान व्यवस्थित भाजून घेणार आहे. वरून मी थोडंसं तेलसुद्धा लावलेलं आहे, जेणेकरून टोमॅटो चांगले भाजले जाते. टोमॅटो थंड झाल्यानंतर त्याची वरील साल मी काढून घेत आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यात मी राई टाकत आहे, थोडं जिरं, त्यानंतर कढीपत्ता आणि थोडंसं कांदा टाकत आहे. कांदा जरा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची थोडीशी पेस्ट मी घालत आहे, थोडं लाल तिखट घालत आहे. कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर टोमॅटोचे बारीक काप करून आपल्याला टाकायचे आहेत त्यामध्ये आणि त्यानंतर सर्व कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. वरून थोडीशी धने जिरेची पावडर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं गूळ आपल्याला ॲड करायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि इथे आपली टोमॅटोची चटणी रेडी झालेली आहे. आता मी पराठा बनवणार आहे, त्यासाठी मी एक छोटा गोळा लाटून घेणार आहे. वरून थोडेसे तीळ लावणार आहे, म्हणजे पराठा दिसायला खूप छान दिसतो. तवा नीट तापलेला आहे. आता पराठ्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने तूप लावून घ्यायचा आहे, त्यामुळे पराठ्याची जी टेस्ट आहे ही अजून छान होते. आणि अशा प्रकारे आपला पराठा रेडी झालेला आहे. पालकचा healthy and tasty paratha ready झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.